मित्रांनो, कसे आहात? माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मयाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. मित्रांनो, ज्ञानाने ज्ञान वाढत असतं. कुठल्याही माहितीपासून आपला भक्त असो, देवऋषी माणूस असो, हे वंचित राहिलं नाही पाहिजे. संपूर्ण माहिती त्याला प्राप्त झाली पाहिजे, म्हणून इतरांना शेअर करायला मात्र विसरू नका. जर तुम्हाला कुठलीही प्रॉब्लेम असेल, शंका विचारायची असेल, जसं की लक्ष्मी बांधणविषयी असो, चेड्या गोट्यांविषयी असो, अंगातल्या वाऱ्याविषयी शंका असो, गुरूंविषयी शंका असो, गादीविषयी शंका असो, तंत्रमंत्रांविषयी शंका असो, जर भानामती करणी जादू टोना जर काय सोडलेला असो, श्रद्धा काय अंधश्रद्धा काय, हे सांगण्याचं कार्य आम्ही करत असतो. जर तुम्हाला कौल लावून देवापाशी बघायचं असेल, जर तुमच्या मागं काय आडापिडा जाणून घ्यायचा असेल, कौल लावून बघायचं असेल, प्रसाद लावून बघायचा असेल, तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे. काय आटी दिलेलं आहे ते आटी वाचून मला कॉल करावा, अन्यथा नसला केला तरी चालेल. मित्रांनो, प्रॉब्लेम हा तुमचा असतो, माझा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, देवीचे शिपाई असो, चेडा गोटा असो, देवीविषयी माहिती असो, जी काही यूट्यूबवर कुणी दिली नाही ते देण्याचं कार्य आम्ही करत असतो. तुमचे डोळे उघडण्याचं कार्य आम्ही करत असतो. वरदाऱ्या माणसांकडून असो, पुजाऱ्यांकडून असो किंवा आमच्या असो, अशी माहिती आम्हाला प्राप्त करून रिसर्च करून मी तुम्हाला सांगण्याचं काम करतो. मित्रांनो, आमचा चॅनल हे सत्यावर आहे, सत्यावर झुंजणार आमचं हे चॅनल आहे. जर मित्रांनो तुम्हाला कुठलीही शंका विचारायची असेल, कौल लावून बघायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर, माझ्या आटी दिलेल्या त्या आटी वाचून मला कॉल करावा. तुमचं निवारण केलं जाईल, तुमचा कौल लावून प्रसाद लावून देवापाशी बघितलं जाईल आणि तुमच्या मनातला डाऊट देखील पूर्ण केलं जाईल, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, अशा आपण माहित्या दिलेल्या आहेत, अशा माहित्या कुठल्याही चॅनलवाल्यांना दिल्या नाही. सर्च करून जर तुम्ही पाहिलं तर प्रथम आपलं चॅनल वर येतं, हे मात्र लक्षात ठेवा. म्हणून म्हणतो मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला मात्र लवकरात लवकर सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्ही कुठलीही दुर्लभ माहितीला तुम्ही वंचित राहणार नाही, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, आजचा टायटल तुम्ही पाहिला असेल. काही लोकांनी मला प्रश्न विचारला, काही लोकांनी मला कमेंट केला, दादा मला या या देवाच्या राखणदाराची सवारी आहे, मला या या बाबाची सवारी किंवा मला वारा आहे, म्हणून असा मला काही लोकांनी प्रश्न केला. त्या प्रश्नावर लगेच लगेच व्हिडिओ बनवण्याचं कार्य आम्ही करत असतो, कारण तुम्ही त्या माहितीपासून वंचित राहिला नाही पाहिजे, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, काळूबाईचे शिपाई जसं की पंचमुखी चेडा देखील आहे, कुकणी चेडा आहे, तिथं गंगाजी बाबा आहे, समोरच गोंजी बाबा आहे, साईडला मांगीर बाबा आहे, खाली जाळीतला म्हसोबा आहे, काळ भैरवनाथ देखील आहे, मंडाबाई आहे. पण मित्रांनो, काळ भैरवनाथ जे आहेत त्यांची जर आपण आराधना केली, साधना केली तर ती काही लोकांच्या अंगात देखील येतात, त्यांची साधना देखील आपण पाहिली आहे. मित्रांनो, मग आता dhavjipatil देखील एक काळूबाईचा सेवकच होता, भक्त होता, राखणदार होता, सेवक. लोक म्हणतात चेडा अंगात येतो का, तर मित्रांनो चेडा हा शब्द मुळात आपला नाहीये.
चेडा हा शब्द मुळात आपला नसून देवीचा सेवक, देवीचा चेला म्हणजेच की हिंदीमध्ये चेला आणि मराठीमध्ये सेवकरी असा होतो. चेलाचा अर्थ बदलून चेडा पडला गेला मित्रांनो, म्हणजेच की देवीचा शिपाई, देवीचा निष्ठवंत भक्त. त्यांनी देवींसाठी म्हणा, गाडेवान बाबांनी म्हणा, अंबाजी लिंबाजी गाडेवानांना म्हणा, अशा काही मित्रांनो देवा देवीच्या राखणदारांनी म्हणा किंवा भक्तांनी म्हणा तिथं समाध्या घेतल्या. देवींनी त्यांना जागा दिलं आणि त्यांच्या अधीन राहण्या राहून काम करण्यासाठी त्यांना आशीर्वाद देखील अशा आपल्या देवी देवतांनी दिलेला आहे. मुळामध्ये मित्रांनो आपल्या देवी देवतांनी मित्रांनो साक्षात दैत्यांना देखील जागा दिलेली आहे. ज्या दैत्यांचा माज माजला, ज्या दैत्याने अहंकार केला, न्यायाच्या विरुद्ध मित्रांनो देव हे लढत राहिले आणि दैत्यांना मात्र कापत राहिले. त्याच्यानंतर जे काय अहंकार माटला होता त्याला नियंत्रण ठेवण्याचं काम हे आपल्या देवादिकांनी केलं, हे मात्र लक्षात ठेवा. मग काय आपल्यासारखे भक्त, तुमच्यासारखे भक्त त्या काळामध्ये देवीला प्रसन्न केले मित्रांनो. अन्न पाणी खायचं नाही मित्रांनो, असे तपश्चर्या करून आपल्या सेवकरींनी जे काय आपण त्यांची पूजा करतो, म्हणजे dhavjipatil असो, गंगाजी बाबा, मांगीर बाबा, गुंजे बाबा असो, गाडेवान बाबा असो, अंबाजी लिंबाजी गाडेवान असो, अजून एव्हरीवन कुठलाही देव असो, गारुडे बाबा असो, तर मित्रांनो ह्या लोकांनी देखील, या सेवकरींनी देखील देवीची आराधना करून देवींना प्रसन्न करून घेतलं, देवींच्या अधीन गेले, देवींना साक्षात दर्शन घेऊन ते तिथल्या तिथंच आपल्या मुकामाला राहिले, म्हणजे जित्या समाध्या त्यांनी तिथं घेतल्या. तर मुळामध्ये काय लोक म्हणतात चेडा अंगात येत नसतो, चेडा अंगात आल्यानंतर वाईट आहे. मित्रांनो dhavjipatil देखील एक प्रकारचा चेला आहे, मी अजूनही सांगतोय. dhavjipatil देखील महाकालीचा, महाताराचा, स्मशानकालीचा, अघोरकालीचा एक प्रकारचा चेला आहे मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. ते देखील माणसांच्या अंगामध्ये येतो, स्त्रियांच्या देखील अंगात येतो. तसंच मित्रांनो मांगीर बाबा देखील वीर आहे. गडीमध्ये त्यांना काय असेल ते त्यांचा मी इतिहास तुम्हाला मी सांगितलेला आहे. मांगीर बाबा देखील मित्रांनो अंगात येतो. मांगीर म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे मांगीर असतात मित्रांनो, ते देखील अंगात येतात. तसंच पंचमुखी चेडा जो कोण आगोरी विद्या शिकत असेल, आगोरी देवींची सेवा करत असेल किंवा धावजी बाबांची स्वयंभू सेवा करत असेल, आगोरी चेडा देखील अंगामध्ये येण्याचं कार्य करतो. त्याची पाळणूक जरा तुम्हाला जास्त प्रकारे चांगली डेंजर करावं लागते. जे स्मशानात जे लोक राहतात, स्मशानाची विद्या करतात, त्यांच्या अंगात देखील आगोरी चेडे येतात. आता राहिला मित्रांनो पंचमुखी चेडा देखील अंगात येऊ शकतो. पंचमुखी चेडा हा काळूबाईपशी आणि धावजी पाटलापशीच आहे, बाकी कुठं चेडा नाही आहे आणि काली महाकालीपशी आहे, ते देखील अंगात येऊ शकतो मित्रांनो, कारण एक प्रकारचे देवीचे सेवेकरी आहेत. पंचमुखी चेडा का अंगात येतो मित्रांनो, तर पंचमुखी चेडा देखील काळूबाईच्या गादीला लागून आहे म्हणून ते अंगात येतो. धावजी पाटलाच्या गादीला लागून देखील पंचमुखी चेडा म्हणून ते अंगात येतो. काळूबाळू देखील काय लोकांच्या अंगात येतात मित्रांनो. का अंगात येतात मित्रांनो, ते वाईट करण्यासाठी येत नसतात. कुठलाही देव असो, कुठलाही देवीचा सेवकरी असो, देवीचा शिपाई असो, देवीचा चेला असो, ते देवीचा चांगला असतो. जे तुम्ही मागताय ते देव देतो. जसं की मित्रांनो दैत्यांनी हजारो वर्ष तप केलं आणि ब्रह्मा विष्णूंना प्रसन्न केलं, आदिमाया आदिशक्तींना देखील त्यांनी प्रसन्न केलं, पण त्यांनी वर मागितला, त्यांना देखील देवांनी वर दिला, पण त्यांना नीट घेता आलं नाही, त्यांना नीट पाळता आलं नाही, त्यांना कारण तर अहंकार लय मातला होता. त्याच्यानंतर त्यांना वध करून मारण्यात आलं. तसंच ह्या लोकांनी मित्रांनो, ह्या सेवकरांनी मित्रांनो ते वर घेतलं आणि लोकांच्या हितासाठी, लोकांचं कामं करण्यासाठी आई साहेबांपाशी असो, देवींपाशी असो, आदिमाया आदिशक्तीपाशी त्यांनी समाधी घेतलं आणि देवींना प्रसन्न करून ते तिथं राहिले. मग काय लोक म्हणतात ते अंगात आलेलं वाईट, तर अंगात आलेलं ते कधीही वाईट नाही मित्रांनो. चेड्या गोट्यांचा देखील वारा आहे. मी काय चेड्या गोट्याची नावं घेईल मित्रांनो, त्यांचे असं कन्फर्म झालेलं आहे. मी जेवढा अभ्यास केला आहे त्या माहिती अनुसार मला एवढंच माहीत आहे मित्रांनो, मी तुम्हाला ते सांग चेडे कोणकोणत्या अंगात तुमच्या येऊ शकतात आणि कोणाच्या आत्ता देखील अंगात आहेत. तर मित्रांनो एक मित्रांनो पंचमुखी चेडा अंगात येऊ शकतो, जे की महाकालीची पूजा करत असेल, धावजी पाटलाची पूजा करत असेल किंवा मित्रांनो काळूबाईची पूजा करत असेल तर मित्रांनो ते देखील पंचमुखी चेडा अंगात येऊ शकतो. गोंजे बाबा आणि मांगीर बाबा आईचे शिपाई असल्यामुळे काळूबाईच्या अंगात येऊ शकतात. वरकडच्या लकाबाईचे जे काय आहेत मित्रांनो मांगीर बाबा देखील अंगात येऊ शकतात शेंद्रातले. त्याच्यानंतर गाडीवान बाबा देखील अंगात येऊ शकतात. अंबाजी लिंबाजी गाडीवान देखील अंगात येऊ शकतात मित्रांनो, कारण आई साहेबांचे ते शिपाई आहेत. आणि दुसरी गोष्ट मित्र, काळू बाळू देखील अंगात येऊ शकतात. काळू बाळू आल्यानंतर चेडोबा महाराजाचा देखील वार आहे. कोकण भागामध्ये जर तुम्ही गेले मित्रांनो, कोकण भागामध्ये मित्रांनो चेडोबांचा देखील वारा आहे. चेडोबा म्हणजे एक प्रकारचा आगोरी चेडा आणि तो भयंकर ताकदीचा वेगवान ताकदवान मित्रांनो, त्यांच्या पुढे कोणाचं चालत नाही. हे चेडोबाचा देखील कोकणी भागातल्या लोकांना काही जणांना अंगात वारे देखील आहे. त्याच्यानंतर मित्रांनो कोकणी चेडा देखील अंगात येऊ शकतो, कारण ते कोकणी चेडा म्हणजे एक प्रकारचा मित्र कोकणातून आलेला एक प्रकारचा सेवेकरी. आधी आला, इकडे तिकडे पसरला, गादीपाशी बसला, काय विद्या दाखवली, लोकांना प्रसन्न झाला, लोकांनी आणलं बसवलं, त्यांचे मंदिरं झाले, लोकांना बाजूच्या लोकांना म्हणा आजूबाजूच्या लोकांना भक्तांना ते प्रसन्न होऊ लागले, म्हणून त्यांना कोकणी चेडा कोकणातून आले असं नाव पडून कोकणी चेडा त्यांना पडण्यात आलं. आणि ते देखील भयंकर डेंजर आणि खतरनाक चेडा, ते देखील अंगात कोकणी चेडा येऊ शकतो मित्रांनो. त्याच्यानंतर मित्रांनो गंगाजी बाबा पण काही जणांच्या अंगात आलेला अजून असं आढळून आलेलं नाही आहे. पण गंगाजी बाबा मला काही लोकांनी तिथल्या पुजारी लोकांनी सांगितले गंगाबाबांचं देखील वारं मागांच्या लोकांना येतं असं त्यांनी मला सांगितलं. कारण मित्रांनो गंगाजी बाबाला असो, मांगीर बाबा आणि गोंजी बाबाला मांगांचाच मान आहे आणि पंचमुखी चेड्याला देखील मांगाचाच मान आहे, हे मात्र लक्षात ठेवा. त्याच्यानंतर मित्रांनो लकाबाईचे जेवढे गाडीवान बाबा असतील त्यांच्या देखील अंगामध्ये येण्याचं काम देव म्हणजे त्यांचे सेवकर हे करत असतात. मित्रांनो यांची गेनमाळ मर्तम नसते मित्रांनो, लिंबू उचलण्याचं कार्य करतात कंपम असण्यासाठी. पंचमुखी चेडा असो, चेडोबा महाराज असो, हे तुमच्या अंगात येऊ शकतात. आता काही लोक म्हणतात आमचे मेलेले पूर्वज देखील अंगात येतात, हे मित्रांनो तितकंच खरं आहे. एक गोष्ट सांगतो तुम्हाला जेणेकरून तुम्हाला अजून तुमचे डोळे उघडले पाहिजे. एक एके दिवशी काय झालं मित्रांनो, आम्ही सर्व गुरूंची गेनमाळ होती, आम्ही गेनमाळाला जात होतो. जात असताना मित्रांनो एका पोराला म्हणजे आम्हाला माहीत नव्हतं की याचा आजोबा याच्या अंगात येतो म्हणून. मित्रांनो पुढं संकट होतं, अचानकच त्याला हाला लागला. आम्हाला माहीत होतं की याच्या अंगात वारं बिरं असलं काय नाही, आमच्यासोबत येतो. हे वाजवणारा पोरगा होता, तो शंभर वाजवणारा पोरगा होता, गोंधळी होता. आम्ही त्याला नेलं मित्रांनो, अचानक त्याच्या अंगात आलं आणि अंगात येऊन म्हटला की पुढं आपल्याला धोका आहे, पुढं जाऊ नका.
मग आम्ही काय आमच्यासोबत गुरु वगैरे होते. मग गुरु म्हणले आम्ही पण देखील काय एवढा विश्वास ठेवला ना, आम्हाला वाटलं असं असं चेष्टा मस्करी करतं, पण ते म्हणलं मी ह्याचा आजा बोलतोय म्हणला, एवढं असं असं त्यांनी नाव सांगितलं स्वतःचं, म्हणला पुढं धोका आहे म्हणला, आणि मी जेव्हा जेव्हा धोका येतो मला ह्यांच्या काय दिसका नाही ते सांगण्याचं कार्य करतो बऱ्याचदाच बरं का. असं लय जणांना असं काय काय साक्षात्कार घडलेले आहेत त्यांच्या पूर्वजांचे. मग मित्रांनो आम्ही काय लक्ष दिलं ना, पुढं जाताना मित्रांनो गाडी फास्ट होती, मुंबईचा रस्ता हवे मित्रांनो, गाडी खूप फास्ट होती ना, अचानक कुत्रा आलं आल्यासारखं झालं आणि त्या माणसाने एवढा खतरनाक ब्रेक दाबला मित्रांनो, असा ब्रेक दाबला मित्रांनो गाडी पलटता पलटता वाचली, बरोबर ते कंट्रोल झाले आणि साईडला थांबली. साईडला जसं तर आम्ही थांबलो गेलो, गुरु पण म्हणला की यानं बोलला होता ते खरंच होता, आम्ही घाबरलो जरा, आता सोबत गुरु म्हटल्यावर शेवटी चेला कायला घाबरणार आहे, गुरुच घाबरला ना म्हणून आम्ही पण एवढं घाबरलो नाही, पण मनावर ती गोष्ट घेतली नव्हती आम्ही. तर मित्रांनो परत नंतर ते बाबा आला, म्हणला मला सिगरेट दे म्हणला, म्हणला मी सांगितलं होतं मला वीस मिनटं तुम्ही इथं काढा, मला संकट तुमचं टळेल. मला सिगरेट मागितलं त्यांनी आणि सिगरेट धुरा सिगरेटचा धूर भाका भाका पिला, म्हणला तेव्हा ते सिगरेट प्या एवढा भाका भाका पिला आणि सिगरेट बिगरेट तर थांबला बोलला मित्रांनो. त्याच्यानंतर आम्ही गेलो, आम्हाला कुठलंही संकट आलं नाही. म्हणजे जे तुमचे मेलेले माणसं देखील चांगले असतील तर तुमच्या अंगात देखील ते येऊ शकतात, त्याचं तुम्हाला काही नुकसान होत नाही. चेडोबाचं देखील तुमच्या अंगामध्ये आलं तरी नुकसान होत नाही. असे काही कथा आहेत मित्रांनो, घडलेल्या कथा मी तुम्हाला सांगतोय, अनुभवाचे बोल सांगतोय. म्हणून म्हणतो मित्रांनो, देवांचे जे की सेवकरी असतात ते अंगात येतच मित्रांनो. आजकाल तर मित्रांनो बजरंगबली पण अंगात यायला लागलेलं आहे, पहिला असं नव्हतं मित्रांनो, बजरंगबली कोणाच्या अंगात येत नव्हता. आता तर तुम्ही यूट्यूब चॅनल खोललं आणि बजरंगबलीचं वारं येतं का असं जरी टाकलं, हिंदीमध्ये जरी टाकलं तर मित्रांनो बजरंगबलीचं वारं येतं, काय काय किलो किलो केळं खाते ती, असं देखील वारं. गणपतीचं देखील वारं आहे हो, गणपतीचं देखील वारं आलेलं बघितलेलं आहे मी, काय असे लोक आहेत. तर मित्रांनो माझं म्हणणं काय, त्यांचे वार येऊ शकतात म्हणल्यावर देवांचे हे तर पहिलेच आहेत, देव हे पहिलेच आहेत, पहिला ह्यांचे वार येत नव्हते. आता लोक मार्केट बसवण्यासाठी कोणाचं देखील अंगात वारे घेत आहेत, कोण भूतं सोडत आहेत. पण मित्रांनो हे देवगणची सेवेकरी म्हणजेच की पितरी चेडे हे देखील तुमच्या चांगल्यासाठी अंगात येऊ शकतात, यांचं काय तुम्हाला नुकसान होत नाही. ह्यांचा काय असेल ते मानपान द्यावं लागतो, मानपान दिल्यानंतर हे तुमच्यावर प्रसन्न होतात, तुमची कामं करतात. आणि काय लोकांना शंका असेल तर मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिला आहे, आटी दिलेले आहेत, त्या आटी वाचून मला कॉल करा मित्रांनो. तुमची कुठलीही समस्या असतो त्याच्यावर निवारण केलं जाईल, हे मात्र लक्षात ठेवा. कळलं असेल मित्रांनो की अंगात कुठल्या कुठल्या देवांचे वारे येतात किंवा सेवकरांचे वारे येतात, त्याला आपण देवच म्हणतो एक प्रकारचे. तर मित्रांनो असे काय मी माझ्या ध्यानात आले किंवा मी पाहिले, मी त्यांचे काय परीक्षा घेतली त्याच्यामध्ये ते पास झाले, आतल्या गोष्टी मला त्यांनी वाऱ्यामध्ये सांगितल्या, म्हणून मी काय माझ्या अनुभवाचे बोल तुम्हाला ज्या चेड्यांचे आहेत ते आलेले मी सांगितले, काय पितरांचे पण मी तुम्हाला सांगितले. काय चुकून बुकून काय चेड्यागोट्यांची म्हणा किंवा सेवकरांची नावं राहिली असतील मित्रांनो, पण चेडा म्हणजे देवींचा शिपाई चेला असो, देवींचा राखणदार असो, जेव्हा जो काय देवीच्या आज्ञेवर लोकांचे कामं करणारा असो, तर मित्रांनो ते अंगात देखील येऊ शकतो, ते चांगल्यासाठी येत असतो. कारण मित्रांनो तुम्ही अजून मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, देव अंगात येत नसतो, देवाचे सेवेकरीच अंगात येत असतात. आता मांढरची काळूबाई अंगात आली म्हणजे खऱ्यानं काळूबाई येत नाही कुणाला, हे माझं लक्षात ठेवा. तिचा सेवेकरी येतो, तिचा गण येतो, तसंच मित्रांनो ते देवीचा गण असतो, तिच्या अधीन असतो, तिच्या गादीला चिटकून असतो म्हणून ते येत असतो. स्वयंभू जर देव आपल्या अंगात आल्यावर आपली एवढी पात्रता नाही मित्रांनो त्याची शक्ती झेपायला. एखाद्याचा बोज शंभर किलोचा बोजा जर तुमच्या अंगावर ठेवला तर तुम्ही कुठून जाचाल मित्रांनो. तुमचं वजन वीस किलो आणि पन्नास ते साठ किलो वजन तुमच्या अंगावर ठेवलं तर तुम्ही राहणार आहे का? तसंच मित्रांनो एवढा मोठा करंट, एवढी मोठी शक्ती, एवढी मोठी ऊर्जा जर तुमच्या अंगात आली आपण राहू शकत नाही. भक्ताची भक्ती बघून देव प्रसन्न होत असतो, गणाला सेवक सेवकरांना हे पाठवण्याचं काम करत असतं. मित्रांनो हे सत्यावर माहिती असते मित्रांनो माझी. मी असं नाही की कुठलं एखादं पुस्तक वाचलं त्या पुस्तक वीस रुपयाचं वाचून तुम्हाला माहिती सांगतोय. एखाद्याचे अनुभव आलेले घडलेले अनुभव वरदारे माणसांकडून जे काय बोलणारे त्यांचे बोल हे मी तुम्हाला सांगण्याचं कार्य करत असतो, हे मात्र लक्षात ठेवा. तर मित्रांनो काय चेडे गोटे देवींचे सेवकरी शिपाई अजून भक्त देवींचे अंगात येऊ शकतात, खरं ना अंगात येऊ शकतात, तुमच्या चांगल्यासाठी येऊ शकतात. आता तुम्हाला काय मागायचं काय नाही हे तुमच्याकडे असतं. तसंच मित्रांनो दैत्याने देखील हजारो वीस वीस हजारो वर्ष तप केलेच की आणि देवांना मागून घेतलंच की, पण त्याला ते खाता नाही आलं ना. तसं आपल्या देवांना म्हणा किंवा आपल्या ह्या सेवकऱ्यांना खाता आलं म्हणून आज त्यांची पूजा होईल. चूक त्यांची झाली म्हणून कळलं तर देवीच्या अधीनच गेले. का जसं की लाक्यासूर असतो ज्ञात गेले, त्याच्यानंतर मग काय असेल त्याला बोकडाचा बळी म्हणा, रक्त म्हणा, त्यांच्या एक नावाखाली त्यांचं काय असेल ते देतात, त्यांना मानपान देतात. काय भक्त आहेत देवीचे, राखणदार म्हणतो आपण किंवा त्याला सेवकरी म्हणतो देवींचे, तर मित्रांनो ते देखील तुमच्या अंगात येऊ शकतात, हे मात्र लक्षात ठेवा. कारण ते सेवकरी आहेत, ते येऊ शकतात, चांगल्यासाठी येऊ शकतात, वाईट मागायचे चांगलं मागायचे तुमच्या हातात असतं. आता काय लोक देवीकडे पण वाईट मागायला जातात बघा, काळूबाईपाशी गेले किंवा कुठल्याही देवाकडे गेले मागायला जातात. मित्रांनो सांगायचा उद्देश काय की वाईटाचं वाईट आणि चांगल्याचं चांगलंच आहे शेवटी, काय जरी झालं तरी. तर मित्रांनो चेड्या गोट्यांचे वारे येतात असे बघितलेले आहेत आणि त्यांचं कंप मारे चेड्या गोट्यांचंच असतं, देव देवांच्या सेवेकरींचं असतं, म्हणजेच एक प्रकार त्यांच्या चेल्यांचंच असतं. सेवेकरी म्हणलं तर चालेल, एक प्रकारचे देवींचे भक्त जरी म्हणलं तरी चालेल, त्यांच्या अंगात देखील देवांचे त्या वारे येऊ शकतात, त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम नाही. जसं की मित्रांनो लखाबाईचा वार आलं की लखाबाईच्या नावानं चांगलं, गाडीवानाचं चांगलं लखाबाई बोलते, म्हणजे गाडीवानाला पण सोबत घेते. मांढरची काळूबाई हरूर टोकताना काळूबाईच्या नावानं चांगभलं व गोंजीबाबा मांगीरबाबाच्या नावानं चांगभलं असे देखील म्हणते. असे काय आहेत मित्रांनो देवी देखील आहेत जी की स्वतःचं नाव घेतल्यानंतर आपल्या सेवेकरांचे देखील नावं घेतात आणि मानपान घेऊन जातात. तसंच मित्रांनो मनामध्ये श मनामध्ये न शंका ठेवता मित्रांनो सेवा करा, सेवा केली तर कुठल्याही देवाची असो मेवा भेटते. मित्रांनो चेडा असो, आगोरी चेडा असो, पित्री चेडा असो, तुम्ही जर वाईट मागितलं तरच ते वाईट करतात मित्रांनो, ते तुम्हाला वाईट करायला कधी येत नाहीत. एक मुंजा जरी पाहिला मित्रांनो, मुंजा देखील बघा, काही लोक काय क्रिया करतात, घाणेरडी क्रिया करून त्याला सिद्ध करतात, कामं करून घेतात. माणूस वाईट आहे, देव सेवेकरी राखणदार चेला हे देवींचा कधी वाईट नव्हता नसेल. त्यासल्यावर व्हिडिओ बनवण्याचं कार्य मी केले. किती जणांनी चेडा गोटाला देवांच्या सेवेकऱ्यांना नावं ठेवली, मोठे मोठे जे आज मोठे मोठे स्वतःला म्हणून घेतात ते देखील त्यांनी देखील मित्रांनो सेवेकरीला, देवांच्या सेवेकरींना नावं ठेवण्याची कामं केली. पण हे शोध अस्तित्वाचं हे चॅनल असं आहे मित्रांनो, खऱ्यावर माहिती देते, देवांचा आशीर्वाद घेऊन माहिती बनवण्याचं कार्य करत असतो आम्ही, व्हिडिओ बनवण्याचं कार्य करत असतो आम्ही. म्हणून त्या देवांचे खरे काय माहिती आहे, खोटे काय माहिती आहे सांगण्याचं आम्ही काम केलेलं आहे. बावन्न चेडागोट्यांचे नावं देखील आम्ही सांगण्याचं कार्य केलं. तुमच्याबद्दल मित्रांनो तुमच्याकडूनच मी शिकत असतो, माझ्याकडून तुम्ही शिकत असता. फक्त जेवढेच की स्वतःला गुरूर कधी आला ना पाहिजे. दैत्याला गुरूर आला म्हणून तर आदिमाया शक्तीने त्याचा परवार केला, म्हणून आपल्याला जर गुरूर आला आपलं पण कोण ना कोण मित्रांनो वडचळायचा असतोच. चला मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतराला शेअर करायचं मात्र विसरू नका. जर तुम्हाला काय ह्याच्यामध्ये शंका वाटत असेल व्हिडिओमध्ये, जर तुम्हाला काय पर्सनल विचारायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, काय आटे दिलेला आहे ते आटे वाचून मला कॉल करावा, अन्यथा नसला तर केला तरी चालेल. ज्या देवीचे तुम्ही भक्त असाल, सेवा करत असाल, चांग भलं उदे उदे मात्र लिहायचं मात्र विसरू नका. आई राजा उदे उदे, सदानंदीचा उदे उदे, बोल भावनी माते की जय, बोल मांढरच्या काळूबाईचं चांग भलं, सुरूरच्या धावजी पाटलाचं चांग भलं लिहायला मात्र विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल मित्रांनो धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय काळेश्वरी, जय धावजी.